नमो बुद्धाय. देव आणि मनुष्यांचे शास्ता तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम. महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम करतो. आणि आज आपण भगवान गौतम बुद्ध यांनी सांगितलेले या जगात चार प्रकारचे लोक असतात त्याबद्दल जाणून घेणार आहोत. याबद्दल वंदनीय पूजनीय श्री गोयंका गुरुजी यांनी सुद्धा छान स्पष्टीकरण करून सांगितलेले आहे. आपण सुद्धा आज थोडक्यात त्या चार लोकांबद्दल ऐकणार आहोत आणि धम्म श्रवण करणार आहोत. भगवान बुद्ध म्हणतात की मी या जगात चार प्रकारचे लोक बघतो. त्यापैकी काही लोक अंधाराकडून अंधाराकडे जात आहे, दुसऱ्या प्रकारचे लोक प्रकाशाकडून अंधाराकडे जात आहे, तिसऱ्या प्रकारचे लोक अंधाराकडून प्रकाशाकडे जात आहे आणि चौथ्या क्रमांकाचे लोक प्रकाशाकडून प्रकाशाकडे जात आहे. भगवंतांनी कोणतीही गोष्ट खूप छान प्रकारे समजून सांगितली, ती अधुरी कधीही सांगितली नाही. खूप छान प्रकारे फोडून सांगितली आणि धम्मसुद्धा खूप छान प्रकारे सोप्या शब्दात समजून सांगितला. आपण पहिल्या प्रकारच्या वर्गातल्या लोकांबद्दल बघू, जे लोक अंधाराकडून अंधाराकडे जात आहे. आता अंधाराकडून अंधाराकडे जात आहे म्हणजे त्या लोकांना आता अंधारात आहे म्हणजे आता दुःखी आहे. आणि दुःख पण खूप भिन्न भिन्न प्रकारचे, शारीरिक दुःख, मानसिक दुःख, आर्थिक दुःख, सामाजिक दुःख, दुःखच दुःख. आणि असे लोक दुःखाने खूप व्याकुळ आहे आणि ते व्याकुळ आहे. आणि अशा लोकांच्या अंतर्मनामध्ये थोडीसुद्धा प्रज्ञाशील सदाचार नाही आणि ते दुःखी आहे. मग ते अज्ञानावश, कारण त्यांना माहिती नसते की आपल्या जीवनात दुःख का आले. त्यांना वाटते दुःख मला ह्या व्यक्तीने दिले किंवा ह्या घटनेने मला हे दुःख दिले किंवा लोक मला दुःख देतात, अशा भावनेने ते पेटून उठतात. आणि मग असा विचार करून ते क्रोधाच्या भावनेने, द्वेषाच्या भावनेने, रागाच्या भावनेने आणि त्यांच्या अंतर्चित्तामध्ये द्वेषी द्वेष, क्रोधही क्रोध अशा अंधारात राहणारे हे लोक नेहमी करत असतात. आता जे दुःखी आहे ते त्यांनी काहीतरी भूतकाळात काही असं वाईट कर्म केलं असेल, असं अकुशल कर्म केलं असेल, त्यामुळे ते आता दुःखी आहे. आणि आता सध्या जे वर्तमानात सुद्धा ते असं कर्म करत आहे किंवा असं बीज टाकत आहे क्रोधाचं, द्वेषाचं, समोर भविष्यसुद्धा दुःखी होणार नाही का? दुःखीच होणार. म्हणून भगवंत म्हणता असा व्यक्ती सध्या अंधारात आहे म्हणजे दुःखात आहे आणि पुन्हा दुःखाचं तो बीज टाकत आहे म्हणजे भविष्यसुद्धा त्याचा तो अंधारमय दुःखमय करत आहे. म्हणून असा व्यक्ती अंधाराकडून अंधाराकडे पळत आहे, दुःखाकडून दुःखाकडे पळत आहे. आता आपण बघू दुसऱ्या प्रकारचा व्यक्ती जो प्रकाशाकडून अंधाराकडे पळत आहे. काय आहे प्रकाश? त्या व्यक्तीजवळ धन दौलत, नोकर चाकर, माडी गाडी सर्व काही आहे, समाजात मान सन्मान आहे, परंतु त्याच्या अंतर्मनात प्रज्ञा नाही आहे, विवेक नाही आहे, सद्विचार नाही आहे. त्याला आता जी धन दौलत जो काही तो आता श्रीमंत आहे, मागच्या जन्मी त्याने न कळत काहीतरी पुण्यकर्म केला आहे आणि त्या पुण्यकर्माच्या प्रभावानं त्याला हे सर्व काही संपत्ती मिळालेली आहे. पण आता तो सध्या काय करत आहे? एवढ्या त्याच्या श्रीमंतीमुळे, धन दौलतमुळे तो त्याच्या चित्तामध्ये अहंकार निर्माण झाला आहे, मीपणा निर्माण झाला आहे. आणि ह्या अहंकारामुळे, मीपणामुळे तो दुसऱ्यांना सुद्धा तसंच बोलत आहे. मी असा, हे कसे गैरगुजरे लोक, मी इतका श्रीमंत, हे कसे आहे, असा तो द्वेषी द्वेष, रागही राग त्याच्या चित्तात निर्माण करतो आणि दुसऱ्यांसोबत अतिशय अपमानजनक वाणी, अतिशय मनाला दुखून टाकणारी वाणी बोलत असतो. आणि अशा अहंकाराचे, रागाचे, द्वेषाचे बीज मनरूपी जमिनीवर तो पेरत असतो व असा व्यक्ती नेहमी दुसऱ्यांना अपमानित करत असतो, टोचून बोलत असतो आणि स्वतःला श्रेष्ठ समजत असतो. असा अहंकारी व्यक्ती, मी असा तो तसा, मी असा तो तसा, असा हा अहंकार रहित विचार तो व्यक्ती करत असतो. जे काही तो आता बीज रोवत आहे तो अहंकाराचे, रागाचे, क्रोधाचे आणि द्वेषाचे रहत आहे. आज तर मागच्या पुण्यबलाने त्याला खूप सुख संपत्ती आहे, आज तर तो सुद्धा त्याची स्थिती खूप छान आहे, परंतु त्याचा आता हे रागाचे, द्वेषाचे, क्रोधाचे तो आता बीज टाकत आहे. ते जेव्हा परिपक्व होतील त्यावेळेस त्याला दुःखच दुःख दिसेल, म्हणजे अंधाराकडे जाईल. कारण कोणत्याही पुण्यकर्माची काही सीमा असते आणि तेही कालावधीने संपणारं असते. आता हा रागाचे, द्वेषाचे, क्रोधाचे बीज टाकत आहे, समोर भविष्यात अंधकार निर्माण करत आहे, दुःख निर्माण तो करत आहे आणि स्वतःच्याच पायावर स्वतःच्या दुःखाची कुऱ्हाड तो मारून घेत आहे. त्या मूर्खाला हेही समजत नाही की आपण हे काय करत आहोत किंवा आपण असं केल्यानंतर असं कर्म होईल, आपण समोर भविष्यात दुःखी होऊ. त्या मूर्खाला तेही समजत नाही आणि असा मूर्ख व्यक्ती प्रकाशाकडून अंधाराकडे पळत असतो, सुखद स्थितीपासून दुःखद स्थितीकडे पळत असतो असा व्यक्ती. तिसऱ्या क्रमांकाचा व्यक्ती आपण बघू. जसा आपण पहिल्या क्रमांकाचा व्यक्ती पाहिला जो अंधारात होता, तसा हा तिसऱ्या क्रमांकाचा सुद्धा अंधारातच आहे, परंतु याच्याकडे प्रज्ञा आहे, विवेक आहे, सद्विचार आहेत. त्या व्यक्तीच्या अंगी प्रज्ञा असल्यामुळे त्याला कळते की आज मी दुःखी आहे, कष्टी आहे, गरिबीत जीवन जगतो आहे. याचं कारण हे लोक नाही आहेत, ही स्थिती नाही आहेत, ही घटना नाही आहेत, हे माझं काहीतरी कर्म आहे, त्या कर्मामुळे मला हे फळ आज भेटलं आहे. परंतु ह्यापुढे मी छान कर्म करील, ह्यापुढे मी जे काही कर्म करील ते पुण्यकर्म करील, कुशल कर्म करील, यापुढे मी कोणतंच दुष्कर्म करणार नाही, नवीन दुःखाचं बीज आता मी टाकणार नाही. जे माझं कर्म आहे ते आज ना उद्या संपून जाईल, परंतु आता हे जे मी नवीन कर्म पुण्याचं करत आहे भविष्यकाळात मला निश्चित स्वरूपात मिळेल. म्हणून तो पुण्यकर्म करतो, लोकांची सेवा करतो, दानधर्म करतो, त्याच्याकडून जे काही होईल तो तो करण्याचा प्रयत्न करतो. नवीन देश मी उत्पन्न करणार नाही, नवीन राग उत्पन्न करणार नाही. हे लोक तर बिचारे माझ्या दुःखासाठी निमित्त बनले रे, यांचं कसं मंगल होईल, यांचं कसं कल्याण होईल, असा मैत्रीपूर्ण मंगलमय विचार तो करतो. असं तो मंगल मैत्रीचं बीज रोवतो. मग समोर भविष्यात सुद्धा त्याला सुखच मिळणार आहे. आता तो अंधारात आहे, पण समोर तो भविष्यात त्यासाठी प्रकाश निर्माण करत आहे, म्हणजे सुख निर्माण करत आहे आणि सुखाचं बीज तो टाकत आहे. हा तिसऱ्या प्रकारचा व्यक्ती असतो अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा. आता चौथ्या प्रकारचा व्यक्ती पाहू आपण, प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारा. काय प्रकाश? आज त्याच्या पुण्यबलाने त्याला खूप सुख, संपत्ती, समृद्धी, पारिवारिक सुख, सामाजिक सुख, सर्व प्रकारचे सुखास तो प्राप्त आहे. गाडी माडी सर्व गोष्टीचा तो उपभोग घेतो आहे. परंतु त्याच्या अंतर्मनात प्रज्ञा आहे, विवेक आहे, सदाचार आहे. त्याला हे माहित आहे मी कोणतं तरी एक चांगलं कर्म केलं आहे, त्या कर्माचा परिणाम स्वरूप मला आज ही सुख संपत्ती मिळालेली आहे. परंतु कोणतं कर्म का असो ना, ते जास्त वेळ टिकणार नाही, त्याचा पुण्याचा प्रभाव काही सीमित असेल. म्हणून तो विचार करतो, जोपर्यंत हे पुण्य आहे तोपर्यंत सत्कर्म करायचं, आपलं पालनपोषण, आपल्या परिवाराचं पालनपोषण, आपल्यावर जेवढे निर्भर जे लोक असतील त्यांचं पालनपोषण करणे आणि बाकी सर्व काही लोकहितासाठी लावा. जास्तीत जास्त लोकांना कसं काय शुद्ध धर्म मिळेल, जास्तीत जास्त लोकांना कसं काय त्यांच्या चित्तामध्ये प्रज्ञा जागृत होईल, त्यांचं कसं काय मंगल होईल, त्यांचं कसं काय कल्याण होईल आणि हे सर्व लोक कसे दुःखातून मुक्त होतील असा भाव तो मनात जागृत करतो. असा विचार करून आता सध्या तो सुखी आहे, प्रकाशित आहे आणि समोर भविष्यकाळ सुद्धा प्रकाशित करत आहे, सुखी करत आहे. असा व्यक्ती सुखाकडून सुखाकडे जात आहे, प्रकाशाकडून प्रकाशाकडे जात आहे. आपण या लोकांपैकी तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकाचा व्यक्ती झाले पाहिजे. परंतु ही गोष्ट आपल्या हातात नाही, कारण की आपल्या जीवनात कधीही दुःख येईल, मोठमोठे संकट येतील, अशा घटना घडतील की आपलं मन त्यावेळेस रागाने, क्रोधाने भरून जाईल किंवा आपल्या शरीरामध्ये क्रोध उत्पन्न होईल. तेव्हा आपल्या प्रज्ञारूपी दृष्टीने विचार करून असा विचार करायचा की आता जे काही हे विघ्न दुःख उत्पन्न झालं आहे मागील कर्माचा विपाक आहे आणि त्यावेळेस भूतकाळी मी क्रोध व द्वेषाचे बीज टाकले असतील म्हणून हे दुःख माझ्या जीवनात आले आहे. आणि आता सुद्धा जर मी तसं क्रोध उत्पन्न केला, राग उत्पन्न केला, तसेच मी बीज पुन्हा टाकणार आहे आणि पुन्हा माझ्या भविष्यात दुःख उत्पन्न होणार. म्हणून आता माझ्या अंगी प्रज्ञा आहे, आता मी ते दुष्कर्म कोणत्याच प्रकारे करणार नाही. जे काही मी मागील पापकर्म केलं असेल आज ना उद्या संपणार आहे असा विचार करायचा. कारण आपण मागे भूतकाळात चांगलं पण काम केलं, वाईट पण काम केलं, त्याचा प्रभाव येणारच आहे. तो प्रभाव कोणालाही चुकत नाही, कर्माचे नियम कोणालाही चुकत नाही. म्हणून जे काही कर्म येतील यापुढे मी सर्व कर्म कुशलच करेल. जे काही आतापर्यंत जे दुःख येईल ते मी भोगेल, परंतु मनामध्ये प्रज्ञा जागृत ठेवील आणि समोर कोणतंच दुष्कर्म असं करणार नाही ज्यामुळे दुःख मला भोगावे लागेल. नवीन कर्म असं कोणतंच मी दुःखाचं बीज मी टाकणार नाही. आपण असे कुशल विचार चित्तामध्ये धारण करायला हवेत. भगवान बुद्धांनी या विषयावर खूप छान उदाहरण दिलं आहे. भगवान बुद्ध भिक्षूंना म्हणतात, भिक्षूंनो, समजा जंगलामध्ये आग लागली आहे आणि ती आग वाढत आहे, वाढता वाढता ती खूप मोठी भडकली आहे. जर त्या जंगलातील आगीला समोर लाकडं, पालापाचोळा असं इंधन नाही भेटलं तर ती आग जास्त वेळ राहील का? मग भिक्षू म्हणाले, नाही भगवंता, जोपर्यंत इंधन आहे तोपर्यंत ती जळत राहील, नंतर ती विझून जाईल. मग भगवंत म्हणाले, त्याचप्रमाणे आपण जर वाईट कर्म केलेले आहे त्याला पुन्हा वाईट कर्म करून त्या दुःखाच्या आगीला भडकू नका किंवा वाढू नका. आता ते कर्म थांबवा. आज ना उद्या आपले ते वाईट केलेले कर्म सर्व काही आपल्याला दुःख देऊन नष्ट होऊन जातील. नंतर आज आपण जे पुण्य पेरलं आहे, जे आपण सुखाचे बीज पेरले आहे, मंगलमैत्रीचे बीज पेरले आहे, आपल्याला उपभोगायला भेटतील. मग भगवान बुद्ध भिक्षूंना उद्देशून म्हणतात, अत्ताही अत्तनो नाथो अत्ताही अत्तनो गती. प्रत्येक व्यक्ती स्वतःचा मालिक आहे, स्वतःची गती बनवतो. चांगलं कर्म करून सुगती बनवतो, वाईट कर्म करून दुर्गती बनवतो. बाह्य अवडंबर करून काय फायदा? तप करा, उपवास करा, काही करा, दुःखीच राहू. आपल्याला अंतर्मुखी होऊन विचार करायचा आहे, प्रज्ञेला विकसित करायचं आहे. काही लोक म्हणतात की आम्ही पुण्यकर्म करतो, चांगलं कर्म करतो, तरी पण दुःखी का आहे? मी मागच्या व्हिडिओमध्ये कर्माचे रहस्य या मागील व्हिडिओमध्ये खूप छान उदाहरण देऊन समजून सांगितलं आहे. तरी थोडक्यात सांगतो. जसं आपण आंघोळ करतोय आणि आंघोळीच्या टाकीमधून आपल्याला आंघोळीला पाणी येते आणि जर त्या आंघोळीच्या टाकीमध्ये आपण काळा कलर, काळा रंग जर त्या आंघोळीच्या टाकीमध्ये टाकला असेल तर काय होईल? आपल्या अंगावर सुद्धा काळं पाणी येईल ना. कधीपर्यंत ते काळं पाणी येईल? जोपर्यंत त्या टाकीमध्ये ते काळ्या रंगाचं पाणी आहे तोपर्यंत आपल्या अंगावर ते पडतच राहील. परंतु आता आपण त्याच्यावरून शुद्ध जल वरून टाकत आहे. आता हे काळं पाणी आज ना उद्या संपून जाणार आहे आणि नंतर मग ते शुद्ध जल आपल्याला प्राप्त होणार आहे किंवा आपल्या अंगावर पडणार आहे. म्हणून भगवान म्हणता की आपण जे मागचं कर्म केलेलं आहे, जे मागच्या जन्मात केलं असेल, अजाणतेपणे आपल्याकडून काही कर्म झालेलं असता, शिलाचं पालन न झालेलं असते, कधी कोणाचं मन दुखवलेलं असते, कधी चुकून हिंसा झालेली असते आणि न कळत कधी महाभयंकर कर्म झालेले असतात, त्याचा विपाक तर तो येणारच आहे. कारण आपण जे काही कर्म करतो एक बीज टाकलेलं असते आणि ते बीज फलित होऊन आपल्याला त्याचा परिणामाला भोगावे लागते. म्हणून भगवंत म्हणता आता आपण जे पण काही कर्म केलं असेल त्याच्या परिणामस्वरूप आज आपली ही स्थिती आहे. आता पुन्हा जर आपल्याला दुःख प्राप्त करायचं नसेल तर पुन्हा तसं कर्म करू नका. शिलाच्या मार्गानं आचरण करा, पुण्यकर्म करा. आज ना उद्या हे दुःख देऊन ते कर्म शांत होऊन जाईल. किती पण आपला जे दुष्ट कर्माचा जो कचरा असेल तो जळून खाक होऊन जाईल आणि आता आपण जे नवीन कर्म पेरत आहे ते आपल्याला उपभोगायला मिळेल. म्हणून पुण्यकर्माची घाई करा आणि हे अंतर्मुखी होऊन करायचं आहे. भगवंताने क्रोधावर सुद्धा खूप छान उदाहरण दिलं आहे. भगवंत म्हणता की क्रोध करणारा व्यक्ती असा आहे की हातात अग्नी घेऊन दुसऱ्याच्या अंगावर फेकत आहे, आधी तो जळतो. आपण आता ह्या उदाहरणाला चांगल्या प्रकारे समजून घेऊ. बघा, विचार करा, ज्यावेळेस आपल्याला क्रोध येतो तेव्हा शरीरामध्ये काय काय बदलाव होतो? हृदयाची धडकन वाढते, रागाने क्रोधाने डोळे लाल होतात, रक्त गरम होते, शरीरसुद्धा गरम होते, श्वासाचा वेग वाढतो. आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक प्राण्यांची सुखशांती आपण भंग करतो. आणि मग विचार करा, आपण आपल्या अंतर्मनात कोणते संस्कार टाकत आहे, कोणत्या संस्काराचे बीज टाकत आहे? क्रोधाचे, रागाचे, द्वेषाचे. आणि तसे बीज टाकल्यामुळे पुन्हा आपल्याला दुःख प्राप्त होणार आहे, ते बीज पुन्हा फलित होणार आहे आणि दुःख प्राप्त होणार आहे. म्हणून भगवंत म्हणता, आधी क्रोधाने कोणाला जाळले? ज्याने क्रोध केला त्याला चटके बसले, त्याला आधी दुःख भोगावे लागेल. म्हणून भगवंत म्हणताय, ह्या क्रोधापासून दूर राहा.
भगवान बुद्ध म्हणतात, अत्ताही अत्थनो नाथो, अत्ताही अत्थनो गती. आपणच आपले स्वतःचे मालिक आहोत. आपणच आपलं नशीब घडवतो. चांगलं कर्म करून सुगतीला प्राप्त होतो आणि वाईट कर्म करून दुर्गतीला प्राप्त होतो. म्हणून भगवंत म्हणतात, पंचशिलेचे पालन करा, पवित्र अष्टांग मार्ग आणि 10 पारामिता पालन करा आणि निर्वाणाच्या परमसुखाला प्राप्त व्हा. अशा प्रकारे आपण भगवंतांनी सांगितलेले हे चार प्रकारचे लोक पाहिले. भगवान बुद्धाच्या प्रतापानं धम्मश्रवण करणाऱ्या प्रत्येक उपासक उपासिका आणि धम्मश्रवण करणाऱ्या प्रत्येक श्रोतागण यांचं सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रकाशित हो. सर्वजण पुण्यकर्माकडे वळून निर्वाणाच्या मार्गाकडे वळो. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.